नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बांगलादेशी महिलांना वैश्या व्यवसायासाठी केलं गेलं प्रवृत्त, ATS ने कारवाई करत केली सुटका. बांगलादेशी महिलांना वैश्या व्यवसायासाठी प्रवृत्त केल्याचं प्रकरण कोल्हापूरच्या पुलाची शिरोलीत घडलं. या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. कल्लेश चंद्रकांत खेकरे, वय 25, राहणार लोहार गल्ली, पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले व बाबू बाळू पवार, वय 20, राहणार वारणा कडोली, तालुका पन्हाळा अशी अटक झालेल्यांची नाव आहे. त्यांच्यासोबत असलेल्या दोन परप्रांतीय महिलांची सुटका करण्यात आली. या कारवाईत 2,30,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुलाची शिरोली येथील यादववाडीमधील सिद्धिविनायक अपार्टमेंटमध्ये शनिवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे दहशतवाद विरोधी पथकाने ही कारवाई केली. या शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुनील कवळेकर यांनी याबाबतची फिर्याद शिरोली MIDC police ठाण्यात दिली आहे. याबाबत पोलिसांना माहिती मिळाली. दहशतवाद विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार रोशनी राजकुमार चक्रवर्ती, वय 22, राहणार नांदणी रोड, संभाजीनगर, जयसिंगपूर, तालुका शिरोळ व पुण्याच्या लता साहू या दोघी बांगलादेशी महिलांचा दहशतवाद विरोधी पथकाकडून शोध घेणं सुरू होतं. पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे हे पथक पुलाची शिरोली येथील यादववाडी इथं असणाऱ्या सिद्धिविनायक अपार्टमेंटमध्ये पोहोचलं. तेथील विंग एच्या रूम क्रमांक 201 व विंग बीच्या रूम क्रमांक 203 मध्ये दोन्ही महिला मिळाल्या. त्यांच्याकडे चौकशी केली असता खेकरे व पवार यांनी त्यांना वैश्य व्यवसायासाठी प्रवृत्त केल्याची माहिती मिळाली. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम अंतर्गत पोलिसांनी दोघांना अटक केली. त्यांच्याकडून mobile handset, TV, Honda City कंपनीची कार व वैश्य व्यवसायासाठी पूरक साहित्य असे एकूण 2,30,000 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. कल्लेश खेकरे व बाबू पवार यांना न्यायालयात हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली.